चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की या जगात असे 10 गूढ आशीर्वाद आहेत जे जर त्यांच्या तोंडून जर निघाले तर ब्रह्मांडही तुमच्यासाठी तुमचे मार्ग बदलतील. पण अरे रे, हे आशीर्वाद सर्वांना मिळत नाहीत बरं का. आणि ज्यांना ते मिळतात त्यांना हे देखील माहीत नसते की त्यांच्या नशिबाचे दार कधी आणि कसे उघडले. बऱ्याच वेळा लोक असे म्हणतात की तो टाळ्या वाजवतो, पैसे मागतो, आशीर्वाद देतो आणि निघून जातो. पण कोणीही हे समजत नाही की काही आशीर्वाद असे असतात की जे त्यावेळी फक्त एक सामान्य वाक्य वाटतात, पण ते तुमच्या नशिबाचे रिमोट कंट्रोल असतात. आता तुम्हाला वाटेल की त्यांच्या शब्दाने किंवा त्यांच्या षंढाने टाळ्या वाजवून म्हटले माझ्या राजाला दीर्घायुष्य दे, करोडपती हो आणि प्रकरण संपले. नाही भाऊ, हे प्रत्येक रस्त्यावर घडते, पण प्रत्येक रस्त्यावर कोणीही करोडपती होत नाही. तर वस्तुस्थिती अशी आहे की काही आशीर्वाद असे असतात की जे एका निश्चित वेळी, निश्चित ठिकाणी आणि निश्चित भावनांसह मिळतात आणि जेव्हा ते सापडतात तेव्हा चमत्कार स्वतःहून येतो. असे काही आशीर्वाद तुमच्या आयुष्यातही आले असतील, परंतु तुम्ही ते 100 रुपयांचे नाणे घेण्याचे नाटक समजून सोडून दिले असेल आणि जी संधी तुम्हाला करोडपती बनवू शकली असती तीच संधी दुसऱ्यांच्या मांडीवर गेली असेल. आता पहिल्या गूढ आशीर्वादाबद्दल आपण आता बोलूया. तर पहिला आशीर्वाद आहे वाढदिवसाची टाळ्या. तर असं म्हणतात की जर एखादा किन्नर तुमच्या वाढदिवसाला आमंत्रित न करता आणि तुमच्याकडून काहीही न मागता तुमच्याकडे जेव्हा येतो आणि फक्त टाळ्या वाजवतो आणि म्हणतो की तुम्ही लक्ष्मी घेऊन जन्माला आला आहात, तर तुम्ही समजून घ्या की तो एक सामान्य किन्नर नाही, तर एक ज्ञानी आत्मा आहे जो काही अदृश्य सूचनांनी ओढून तुमच्याकडे आला आहे. पण लक्ष द्या, हे तेव्हाच काम करते जेव्हा तुम्ही स्वतः तुमच्या वाढदिवसाला कोणालाही दुःख देत नाही. जर तुम्ही त्या दिवशी कोणाला दुखावले असेल, कोणाला मदत करणे थांबवलं असेल किंवा फक्त स्वतःबद्दलच तुम्ही विचार करत राहिला असाल, तर ती टाळी तुमच्यासाठी नाही, तर तुमचे कर्म जागृत करण्यासाठी होती. आता तुम्ही विचार करत असाल की आपण पुढच्या वाढदिवसाला पाहू, पण ऐका, असे आशीर्वाद वारंवार येत नाहीत आणि ज्याने ते ओळखले तो खरोखरच कोट्यावधींचा मालक बनला. कारण हे आशीर्वाद जन्माशी संबंधित आहे आणि ज्या दिवशी ते योग्य वेळी योग्य व्यक्तीला भेटते त्या दिवशी तुमच्या कुंडलीतील सर्वात हळू चालणारा ग्रह सुद्धा जागृत होतो.
तर दुसरा आशीर्वाद म्हणजे एक शांत नजर. तुम्ही काही कामासाठी बाजारात गेला असता आणि अचानक एक नपुसक किंवा तुम्हाला दुरून पाहतो आणि हसतो, काहीही न बोलता फक्त तुमच्याकडे पाहतो आणि डोके हलवून पुढे जातो. आता बहुतेक लोक असा विचार करतात की तुम्ही त्याला पैसे का दिले नाहीत, पण सत्य हे आहे की ती नजर स्वतःच एक आशीर्वाद होती. असे आशीर्वाद देणारे जे नपुसक लोक असतात ते बोलत नाहीत, ते फक्त पाहतात. त्यांच्या डोळ्यातील दृश्य तुमच्या नशिबाशी टक्कर देते आणि त्यांच्या त्या गोठलेल्या तारावर आदळते. तर एक बोलणारा नपुसक दररोज 100 आशीर्वाद देऊ शकतो, पण जो न बोलता <clears throat> तुमच्याकडे पाहतो तो तुमची ऊर्जा, तुमचे भविष्य आणि तुमच्या आत्म्याची तयारी पाहतो. आणि जर त्या पाहण्याच्या 3 दिवसानंतर तुमच्या आयुष्यात कोणताही एक नवीन प्रस्ताव, पैसा किंवा संधी आली तर तुम्ही समजून घ्या की तिजोरीचं कुलूप तिथून उघडले गेले. आता तिसरा आशीर्वाद म्हणजे काय, तर कोरड्या नाण्याची रेषा. <clears throat> आता मनोरंजक गोष्ट ऐका. जर तुम्ही स्टेशन, जत्रेत किंवा एखाद्या रस्त्यावर एखाद्या किन्नर लोकांना जर नाणे दिले आणि तो त्याचा वास घेतो आणि तो परत करतो किंवा तुमच्या हातात ठेवल्यानंतर तो हसतो, तर हा काही विनोद नाही, तर तुमच्या तळहाताची रेषा आता बदलणार आहे. त्याचा हा एक थेट संकेत आहे. तर का असं का होतं? कारण तो जेव्हा वास घेतो आणि पाहतो की त्यात भविष्याचा सुगंध आहे की नाही, आणि त्याच्यासाठी ते नाणे एक साधन आहे. सिग्नल ओळखण्याचा एक मार्ग. जे हसतात ते पुढील 10 वर्ष तसेच राहतात, पण त्यावेळी जो कोणी त्याच्या मनात म्हणतो की हे विश्वा, तुम्ही जे काही बोलता ते घडले पाहिजे, तिथून संपत्ती, संधी आणि नशिबाचा रथ पुढे सरकू लागतो. आणि असे आशीर्वाद सर्वात फलदायी असतात. जेव्हा ते नाणे जुन्या काळातील असते, याचा अर्थ असा की भूतकाळ तुमच्या मनात पुन्हा जोडला जातो आणि त्या क्षणाला तो सक्रिय करतो. तर आशीर्वाद मागून मिळालेला चौथा मुखमंत्र. तुम्ही एखाद्या किन्नराला पैसे दिले आणि तो काहीही बोलला नाही, मग तुम्ही डोके टेकावले आणि म्हणाला की मला तुमचा आशीर्वाद द्या. मग त्याने शांतपणे तुमच्या कानात एक शब्द बोलला, जय राधे. नाहीतर तुम्ही जे विचार करत असाल आहात ते तुम्हाला मिळेल आणि ते पुढे आणि पुढे जा असं तो म्हणतो. आता तुम्हाला वाटेल की तेवढेच आहे. भाईसाहेब, हे पुरेसे आहे. कानात बोललेला हा मुखमंत्र कुलूप उघडत नाही, तो तिजोरी उघडतो, कारण हा मंत्र तुमच्या विचारांशी थेट जोडलेला असतो. त्यावेळी तुम्ही जे काही विचार केला त्याला ऊर्जा मिळते, पण ते तेव्हाच घडते जेव्हा तुम्ही नम्रपणे आणि आदराने तो आशीर्वाद मागितलेला असतो.
कोणताही राग नाही, यात शंका नाही, हास्य नाही, फक्त श्रद्धा आणि दृढ निश्चय. आणि मग पहा की हा मूकमंत्र जगाचा आवाज तुमच्या पायापर्यंत कसा आणतो ते. तर पाचवा आशीर्वाद म्हणजे पावसात मिळालेला आशीर्वाद. हे खूप जुने रहस्य आहे. जर पाऊस पडत असेल आणि त्यावेळी एखादा नपुसक तुम्हाला स्पर्श करून म्हणतो की बदल होईल, तर पुढील 21 दिवसात तुमचे स्थान, नाते किंवा पैसा बदलतो. का? कारण पाऊस, पाणी, नपुसक आणि आशीर्वाद जेव्हा हे चौघे एकत्र येतात ना, तेव्हा कर्माची शुद्धी आणि नशिबाचे नूतनीकरण एकाच वेळी होत असते. पाणी आत्म्याला धुते, नपुसकाची ऊर्जा ग्रहांना हादरवते आणि जेव्हा तुम्ही त्यावेळी तुमच्या हृदयातून तो शब्द स्वीकारता तेव्हा विश्व ते ऐकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही त्या नपुसकाला भिजल्याबद्दल शाप दिला किंवा दुर्लक्ष केले तर त्याच आशीर्वादाचा विपरीत परिणाम सुद्धा होतो. म्हणून पुढच्या वेळी जर तुम्हाला एखादा ट्रान्सजेंडर पावसात भिजताना दिसला तर त्याच्याकडे प्रेमाने पाहायला विसरू नका. तर सहावा आशीर्वाद म्हणजे तो ट्रान्सजेंडर म्हणजेच कोण, जो नपुसक आहे, तो जो तुमच्यावर हसतो आणि म्हणतो की तुमच्यासारखा व्यक्तीवर नोट्सचा वर्षाव केला जाईल. आता सहसा लोक ज्याला विनोद समजून हसतात, काही जण त्याकडे दुर्लक्ष करतात, काही जण ते विनोद म्हणून घेतात, पण प्रत्यक्षात हा एक दुर्मिळ आशीर्वाद आहे जो फक्त एका पात्र व्यक्तीलाच दिला जातो. पण तो आशीर्वाद तेव्हाच मानला जातो जेव्हा तुम्ही त्या दिवशी एखाद्या भुकेल्या व्यक्तीला जेवण दिले असेल, कोणत्याही स्वार्थाशिवाय गरजू व्यक्तीला मदत केली असेल किंवा कोणाच्या डोळ्यातील अश्रू पुसले असतील. या आशीर्वादाची गुरुकिल्ली म्हणजेच इतरांसाठी केलेली निशर्त सेवा. आणि जर हा ट्रान्सजेंडर तुमच्यावर हसला असेल, तुमच्या पाठीवर हात ठेवला असेल आणि अशा प्रकारे फ्लर्टी हालचाल जर त्यांनी केली असेल तर ती प्रत्यक्षात फ्लर्टी चाल नाही, तर हा तुमच्या कर्मावर एक बोललेला ठसा ठरतो. आणि जेव्हा तुम्ही त्या पैशासाठी नाही तर ध्यानधारणा जर करत असता तेव्हा तो ठसा उमटतो. तर सातवा आशीर्वाद आहे तो खूप कमी लोकांना माहीत आहे की या लोकांच्या हलणाऱ्या पावलांमुळे निर्माण होणारा आवाज देखील एक प्रकारचा संकेत असतो. जेव्हा एखादा षंढ वळणावर किंवा क्रॉसिंगवर गुणगुणत डोलतो आणि गाण्याची एक ओळ अचानक तुमच्यापर्यंत पोहोचते, जसे चलो जी आज तो खजाना मिलेगा, तर तो योगायोग नसून थेट संदेश असतो. आता तुम्हाला असे वाटेल की अरे हे सर्वजण म्हणतात, पण प्रत्यक्षात नाही. ते शब्द फक्त त्यांच्यापर्यंतच पोहोचतात जे त्यावेळी ध्यानाच्या स्थितीत असतात. म्हणजेच ज्याचे मन शांत असते किंवा ज्याच्या मनात त्या क्षणी काही प्रश्न निर्माण होत असतो.
जर तुम्ही त्यावेळी ते गाणे जर खरे मानले असेल आणि त्याच क्षणी तुम्ही स्वतःमध्ये एक संकल्प केला असेल की मी प्रयत्न करणे थांबवणार नाही, तर तुम्ही समजून घ्या की तो क्षण होता जेव्हा तुमच्या नशिबात आशीर्वादाचे बीज पेरले गेले होते. आणि जेव्हा बीज पेरले जाते तेव्हा फळ येणारच असते. तुम्हाला फक्त कठोर परिश्रम आणि भक्तीने ते स्वतः पाणी द्यावे लागते. तर आठवा आशीर्वाद आहे, जर लग्न समारंभात किंवा लग्नांसारख्या प्रसंगी नपुसक तुम्हाला वेगळे बोलावतो आणि म्हणतो की तुमच्या नशिबात घरे लिहिलेली आहेत बेटा, तर ते विनोद समजून त्यावर तुम्ही हसू नका. लग्नाच्या वेळी आशीर्वाद देणारे दोन प्रकारचे नपुसक असतात. एक म्हणजे परंपरेचे पालन करणारे आणि दुसरे म्हणजे नातेसंबंधाची ऊर्जा ओळखणारे. आणि जर एखादा नपुसक गर्दीतून तुमच्याकडे पाहून असे जर म्हणाला तर समजून घ्या की तो भविष्यातील काही मालमत्ता पाहून बोलत आहे. आणि हे जेव्हा घडते तेव्हा तुमच्या आयुष्यात मोठी भागीदारी येणार असते. मग तो व्यवसाय भागीदार असो, जीवनसाथी असो किंवा गुंतवणूकदार असो, जो येणाऱ्या काळात तुमच्या वरच्या स्थानावर तुम्हाला घेऊन जाईल. पण या आशीर्वादाची एक अट आहे. जर तुम्ही त्या लग्नात किंवा लग्नात कोणाबद्दल जर वाईट बोलले नसेल, कोणाच्या प्रगतीचा हेवा केला नसेल, तरच हे वचन तुमच्यासाठी फलदायी ठरेल. तर नववा आशीर्वाद आहे, कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी जेव्हा तुम्ही खूप मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असता आणि कोणत्याही चौकात किंवा एखाद्या मंदिराजवळ एक नपुसक तुम्हाला पाहतो आणि थेट म्हणतो की तुमचा काळ बदलत आहे, हिंमत धरा, तर ही सहानुभूती नाही, ही एक चेतावणी आहे की आत्ता तुम्हाला थांबण्याची गरज नाही. नपुसक अनेकदा तुमच्या सभोवतालची ऊर्जा वाचतात आणि जेव्हा तुमचा आत्मा खूप तुटलेला असतो तेव्हाच असा आशीर्वाद येतो जो तुमची उरलेली शक्ती जागृत करण्यासाठी असतो. पण या आशीर्वादाच्या परिणामाची अट अशी आहे की त्याच रात्री कोणालाही न सांगता तुम्ही शांतपणे नलकुवा नादिया मंदिराच्या टाक्यासारख्या पाण्याच्या स्रोतात एक लाल फूल अर्पण करावे आणि त्याच रात्री न बोलता तुमच्या तळलेल्या अन्नाचा काही भाग एखाद्या प्राण्याला, विशेषतः कुत्र्याला खायला द्यावे आणि नंतर तुमच्या मनात त्या म्हणजे नपुसक लोकांनी जे सांगितलेल्या गोष्टीची पुनरावृत्ती करावी. तुमचा काळ बदलत आहे. फक्त ही कृती तुमच्या आयुष्यात या आशीर्वादाला सक्रिय करत असते. तर दहावा आशीर्वाद आहे, हा सर्वात दुर्मिळ आहे, त्याला लपलेला आशीर्वाद असेही म्हणतात.
जेव्हा एखादा शंड तुमच्याकडे पाहतो पण काहीही बोलत नाही, हसत नाही किंवा हात पुढे करत नाही, तो फक्त तुमच्याकडे पाहतो आणि शांतपणे निघून जातो आणि त्याच क्षणी तुम्हाला अचानक काही जुनी गोष्ट आठवते. जर तुमचे हृदयाचे ठोके वाढले किंवा तुमचे मन अस्वस्थ झाले तर तुम्ही समजून घ्या की हा आशीर्वाद शांतपणे देण्यात आला आहे. पण हा आशीर्वाद अजिबात समजत नाही. लोकांना वाटतं की तो काहीच बोलला नाही, पण हे सर्वात खोल रहस्य आहे. काही आशीर्वाद शब्दांनी काम करत नाहीत, तर ते फक्त स्पर्श आणि दृष्टीने काम करतात. आणि जेव्हा हे काम करतात तेव्हा शरीर नाही तर तुमचे कर्म थरथर कापतात. आणि जर त्या घटनेनंतर पुढच्या 7 दिवसात तुम्हाला वारंवार स्वप्न पडलं, तुम्हाला तीच संख्या दिसली किंवा अचानक काही जुनं रखडलेलं काम सुरू झालं, तर तुम्ही समजून घ्या की त्या दिवशी तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडला होता. पण जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमच्या नशिबाचा ताबा घेत नाही तोपर्यंत ही उन्नती थांबत नाही. आता प्रश्न असा आहे की या 10 आशीर्वादापैकी कोणता कोणता आशीर्वाद तुमच्यावर आला आहे? तुम्ही खरोखरच हे क्षण ओळखू शकलात का की तुम्हीही त्यांना जगाप्रमाणेच मानले होते, विनोद, निमित्त किंवा विचारण्याची सवय? पण जे लोक आतापर्यंत हे स्क्रिप्ट ऐकत आहेत त्यांनी हे लक्षात ठेवावे की जर तुम्ही या शब्दांना तुमच्या हृदयात स्थान दिले असेल तर खात्री बाळगा की तुमच्या नशिबाच्या दाराशी काहीतरी आशीर्वाद आला आहे. ज्याला ते समजले तो आयुष्यभर लक्षात ठेवेल आणि ज्याला ते चुकले त्याचे नशीब टाळ्या वाजवून निघून जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही प्रॉब्लेम्स किंवा काही शंका असतील ते मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.